नमस्कार. देशाचे कणखर पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त भरपूर भरपूर शुभेच्छा. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय नौदलाच्या इतिहासातील एक महत्त्वाचा क्षण 2 सप्टेंबर 2022 रोजी आला. या दिवशी भारताची पहिली स्वदेशी विमानवाहू नौका INS Vikrant राष्ट्राला समर्पित करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नौदलाच्या नव्या ध्वजाचे अनावरण केले. हा बदल केवळ एक प्रतिकात्मक घटना नव्हती, तर भारताच्या गौरवशाली इतिहासाचा आणि स्वाभिमानाचा सन्मान होता, ज्याचा पाया पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनीच रचला. वसाहतवादी मानसिकतेतून बाहेर पडणे या आव्हानातून तो रचला गेला होता. आत्तापर्यंत भारतीय नौदलाच्या ध्वजावर ब्रिटिशांचे वसाहतवादी प्रतीक असलेला सेंट जॉर्ज क्रॉस होता. स्वातंत्र्यानंतरही अनेक दशके हाच ध्वज वापरला जात होता. परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात हा एक ऐतिहासिक वारसा बदलण्याचा निर्णय घेण्यात आला आणि भारताच्या गौरवशाली सागरी परंपरेला योग्य सन्मान देण्यासाठी एक नवीन ध्वज स्वीकारण्यात आला. या ध्वजावर छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा कोरण्यात आली आहे. शिवाजी महाराजांनी सुमारे 350 वर्षापूर्वी एक शक्तिशाली आरमार नौदल उभे केले होते, ज्यामुळे त्यांना भारतीय नौदलाचे जनक मानले जायचे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दूरदृष्टीमुळे या राजमुद्रेच्या माध्यमातून नौदलाला आपल्या गौरवशाली इतिहासाची आठवण करून दिली गेली आणि म्हणूनच मोदीजींच्या या निर्णयामुळे भारतीय नौदलाचा ध्वज आता केवळ देशाचा सन्मानच नाही, तर आपल्या समृद्ध सागरी इतिहासाचा आणि पराक्रमाचा प्रतीक बनला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण ठेवून एवढा मोठा निर्णय घेणारे आमचे कणखर पंतप्रधान नरेंद्रजी मोदीच आहेत. म्हणूनच त्यांना या 75व्या वाढदिवसाच्या निमित्तानं भरपूर भरपूर शुभेच्छा. धन्यवाद.